वीर खाजा नाईक यांच्या स्मृती दिन निमित्ताने आदिम पारंपरिक तिरंदाजी स्पर्धा. धडगाव तालुक्यातील उडद्या येथे वीर खाजा नाईक यांच्या स्मृती दिन निमित्ताने आदिम पारंपरिक तिरंदाजी स्पर्धा घेण्यात आली. नर्मदा नदी किनारी वसलेले उडद्या या गावी आदिम पारंपरिक पद्धतीने तिरंदाजी स्पर्धा स्थानिक गावकरी यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. सातपुडामधील आदिवासींचे ओळख असलेले प्राचीन धनुष्यबाणची काळाच्या ओघात हरवत चालली आहे. यामुळे अशा स्पर्धा आयोजित केल्याने प्राचीन परंपराची जपणूक होऊ शकते. बांबूपासून बनवण्यात येणारे धनुष्य तसेच बांबूपासून बनवण्यात येणारे बाण हे सातपुडामधील आदिवासीचे खास ओळख. आदिवासीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ही धनुष्य बाण त्याची ओळख असते. सदर स्पर्धामध्ये अतिशय आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. सदर स्पर्धामध्ये एकूण एकशे बेचाळीस तिरंदाज सामील झाले होते. उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. अशा पद्धतीने थोडासा फरक प्रत्येक विजेत्यामध्ये जाणवला. स्पर्धेतील मैदानात अतिशय सुंदर पद्धतीने सर्व धनुष्य रोवलेले पाहिले की अंगावर रोमांच येत होता. सध्याच्या काळात लोप पावत असलेले ही कला आजही येथील अबालवृद्ध बाळगून असून त्याचे ज्ञान ते येणाऱ्या पिढीस देत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.